Hi friends, Prerna's homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भट्टीसारखे खारे शेंगदाणे घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहे. ज्यावेळी आपल्याला मधल्या वेळेस खायची खूप इच्छा होते अशा वेळी आपण हे करून ठेवले की आपल्याला कधीही खाता येतं. तर आज आपण घरच्या घरी खारे शेंगदाणे कसे बनवायचे ते बघणार आहे. चला तर मग आपण उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. इथे शेंगदाणे घेतलेत 1 कप आणि हे घरी असलेले शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर सोलापुरी शेंगदाणे असतात ना असे लांब, त्याचे करायचे. हे पांढरे शेंगदाणे आहेत आणि त्याची साल कशी अशी डार्क असते जराशी लालसर, ते शेंगदाणे घ्यायचे, त्याचे छान होतात आणि टेस्टला पण छान लागते आणि पौष्टिक पण असतात ते. कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. इथे 1 कप शेंगदाण्याला मी 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे बुडतील इतपत मी पाणी घेतलेलं आहे आणि 4 चमचे मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेणार आहोत. आणि शेंगदाणे असे 2-2 मिनिटाला पण हलवत राहायचं आहे असं. आता वरती झाकण ठेवून आपण 7 ते 8 मिनिटं आपण हे शिजवून घेणार आहोत. शिजवताना गॅस तुम्ही फुल ठेवला तरी पण चालेल. 7 ते 8 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत आणि 2 मिनिटाला आपण हलवत राहायचं आहे. आपण झाकण ठेवून परत 1 मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. आता इथं आपली 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. तर बघू शकता इथं शेंगदाणे हे चांगले शिजलेले. आता शिजलेले शेंगदाणे कसे ओळखायचे, तर वरची साल निघायला लागते त्याची आणि असे सुरकुत्या पडल्यासारखं दिसतं शेंगदाण्यांवरती. मग समजायचे आपले हे शेंगदाणे शिजून तयार झालेले आहेत. तर 1 मिनटं आपण असंच ठेवून थोडंसं शिजवून घेणार आहोत. आता गॅस बंद करून आपण हे गाळणीने सगळं गाळून घेणार आहोत. शेंगदाण्यामधलं सगळं हे पाणी काढून घ्यायचं आहे.
आता हे पाणी सगळं काढून घेतलेलं आहे आपण शेंगदाण्याचं आणि हे ह्याच्या कढईमध्ये टाकून आपण तसेच 5 मिनटं हे ठेवणार आहोत. आणि आता कॉटनचं कापड आपण अंथरून त्यावरती हे शेंगदाणे आपण अर्ध्या तासासाठी सुकवून घेणार आहोत. असे सगळीकडे पसरून घ्यायचे आणि अर्धा तास आपण हे सुकवून घेणार आहोत चांगले. जास्त पण सुकवायचं नाही, थोडंसं आतलं ओलसरपणा राहायला पाहिजे. वरून फक्त आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्यात आतमध्ये आहे ते ओलसरपणा तसाच ठेवायचा आहे. पूर्ण आपल्याला कोरडं करायचं नाही आहे ते. आता इथं अर्धा तास झालेला आहे आणि शेंगदाणे चांगले कोरडे झालेले आहेत. आता इथं कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण हे मीठ घालून घेणार आहोत. मी मीठ थोडंसंच घातलेलं आहे, कारण थोडं थोडं करून मी हे याच्यामध्ये भाजून घेणार आहे शेंगदाणे. भट्टीमध्ये वाळूमध्ये असे शेंगदाणे भाजले जातात ते. तुम्ही मीठ जर जास्त वापरले असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही शेंगदाणे टाकून भाजू शकता. आता थोडंसं मीठ आपल्याला हे गरम करायचं, म्हणजे आपण केकला कसं प्रीहीट करतो तसंच आपल्याला थोडंसं मीठ गरम करून घ्यायचं आहे. आणि आता थोडं थोडे आपण शेंगदाणे टाकून त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण शेंगदाणे टाकले की सगळे मीठ शेंगदाण्याने चिकटलं जातं, पण जसजसे ते भाजले जातात ना तसे तसे ते मीठ सगळं मोकळं होतं. आता आपल्याला हे 7 ते 8 मिनटं असे मंद आचेवरती भाजायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर शेंगदाणे करपू शकतात, त्यामुळं हे कमी गॅसवरतीच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. आपण हे भाजून घेणार आहोत. हे भाजायला लागले ना की याच्यातनं असा आवाज येतो, चटचट असा आवाज यायला लागला ना की आपले शेंगदाणे भाजले समजायचे आणि त्याची साल आहे ना अशी आपोआप सुटायला लागते. तर बघू शकता इथं शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. अजून 1 मिनटं आपण चांगला हलवून घेऊ. आता हे आपण असे चाळणीने चाळून घेणार आहोत, म्हणजे मीठ खाली पडेल आणि शेंगदाणे असे वरतीच राहतील. आवाजावरूनच समजलं असेल तुम्हाला की शेंगदाणे किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि आपले चांगले छान भाजले गेलेले आहेत.
इथं आपले भट्टीसारखे खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. आणि बाकीचे पण आता आपण असेच भाजून घेणार आहोत. हे पण आपण 7 ते 8 मिनटं असे भाजून घेणार आहोत. आता हे सगळे आपण काढून घेणार आहोत. तर इथं आपले भट्टीसारखे शेंगदाणे घरच्या घरी बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही आवाज पण ऐकला असाल. इथे छान आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. एकदम जसे भट्टीमध्ये आपले भाजलेले जातात ना तसेच आपण घरच्या घरी हे बनवलेले आहेत. बघू शकता किती चांगले असे भाजून झालेले आहेत. साल पण कशी निघते आणि कलरही छान आलेला आहे त्याला. हे तुम्ही असं मधल्या वेळेस वगैरे तुम्हाला खायची इच्छा झाली की हे आपण करून खाऊ शकतो. थंड झाले की अजूनही कुरकुरीत होतात. तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा. साहित्य जास्त लागत नाही, मीठ आणि फक्त शेंगदाणे आपल्याला लागतात. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.